तर मित्रांनो ADAI waterfall Panvel, तर बघू शकता मित्रांनो, चला जाऊया पुढे.
अशा वॉटरफॉलला बाजूने आलं ते पण दाखवतो. बसलेलो आहो आम्ही आता आणि आपल्याला जायचं आहे ह्या रस्त्याने. चाललोय या वळाने वरतीच, जिथे पाणी भेटेल तिथं थांबूया आपण. गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी कुठेतरी फिरायला जाणार आहे, तर जाऊया कुठेतरी मस्तपैकी फिरायला. तर चला आता मी निघालो मस्त तयार होऊन मस्तपैकी आंघोळ करून, तर चला जाऊया. माझा मित्र येतोय, तो त्याला काम होतं, आधार कार्ड केवायसी करायला होती, तो गेला इथे डीमार्टच्या पुढे तिथे केवायसी करायला आणि मला थांबवलं इथे. चला आपण जाऊया चार पाट्याकडे.
चार पाटा सोडून पुढे आलो आणि आम्ही पोचलो चौक मार्गे Panvel हवे नॅशनल हवे. तर आम्ही Panvel मार्गेला मार्गे, तर चला जाऊया.
तर मित्रांनो इथे आहे टोल नाका.
माथेरान साईडला दोधानी साईडला आम्ही पोचलेलो आता बघू शकता मित्रांनो. आणि चाललो आम्ही सरळ आणि हा माझा मित्र बघू शकता पाठीमागे, तो पण आला माझी बाईक घेऊन. तर चला आपण जाऊया पुढे. मी बसलोय पाठीमागे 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 बसलो आणि शूट करत चाल चाललोय आम्ही पुढे. आणि सुंदरसा असा ताड पण दिसत आहे मित्रांनो, बघू शकता किती सुंदर ताड दिसत आहे. आणि इथे सुंदरसे असं निसर्गात तुम्ही स्वागत आहे मित्रांनो. चला आपण जाऊया आज Adai वॉटरफॉलला. असंच याच मार्गे जाणार आहोत दोधानी साईडने. चला जाऊया.
Nere मध्ये पोहोचलेलो आहो आम्ही आता आणि आपल्याला जायचं आहे ह्या रस्त्याने इकडं पुढं. असं सुंदरसं वॉटरफॉलला चाललेलो आहोत आम्ही. तर चला जाऊया. हे ते माझे मित्र आहेत, पाणी बॉटल बिटल घेतात खायला काहीतरी.
Nere मार्केटमधून निघालो आणि निघालो आम्ही Adai वॉटरफॉलला. तर चला बघूया कसं काय आहे ते.
काहीच आम्ही आता जस्ट ते सुंदरसे अशा वॉटरफॉलवर, तर बघू शकता माझ्या पाठीमागं तुम्हाला दाखवतोय आणि कुठल्या बाजूने आलो ते पण दाखवतोय. चला दाखवतोय. मित्रांनो बघू शकता ह्या रस्त्याने मी आलोय आणि गाड्या पण ह्याच साईडने आल्या आणि गाड्या गेल्यात पुढं. माझे मित्र बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय या रोडाने गेल्या गाड्या पुढं. आणि हा सुंदर सुंदरसा वॉटरफॉल आपल्या समोर दिसत आहे.
ADAI waterfall
आपण जाणार आहे ह्या साईडनी, तर चला जाऊया पुढे. कसा काय सीन आहे तो तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. आउट साईडची एरिया पण तुम्हाला निसर्ग म्हणून दाखवतोय. हे बघू शकता मित्रांनो किती सुंदर दिसत आहे वॉटरफॉल. आणि आता काय पाणी नाही म्हणून आम्ही चाललोय आता पुढे. पुढे पाणी असेल मला वाटते. हे ओल ओले आहेत मला वाटते, थोडं थोडं पाणी येते. हे बघू शकता मित्रांनो, असं वाटते. तर जाऊया या ताडाचे येते. तर चला, अजून काय आपल्याला पाणी काही सापडत नाही मित्रांनो.
तर चला जाऊया.
आणि माझे मित्र गेले पुढे आणि मी एकटाच पाठीमागे राहिलो. आणि किती मोठ्या दगडी होते आणि चाललोय पुढे असंच वळ्यांवरती.
काय कोणाकडे लक्ष नाही
असंच मी चाललो वळांवरती चालत चालत. सगळं ओळ सुकं पडलेलं, पाणी पण थेंबभर पण नव्हतं. आणि या वॉटरफॉलला पावसाळी भरपूर मजा येते, भरपूर म्हणजे भरपूर. मी आलो नाही, मला वाटतं भरपूर माणसं येते या वॉटरफॉलला, कारण Panvel पण जवळ आहे, शहर ठिकाणी धबधबा आहे हा.
मी चाललो आहे या वळांवरतीच, जिथे पाणी भेटेल तिथं थांबूया आपण.
मला वाटतं ह्याच रस्त्याने माणसं जात असतील. चालले पुढे पुढं असंच मी पण जातो ह्याच रस्त्याने.
चला जाऊया असंच.
आणि पुढं मला माहीत नाही कुठून जायचं. चला जाऊ द्या, आपण वळानेच वरती जाऊया. आणि मला वाटतं इथे वॉटरफॉलवर इथं पार्टी करायला येतात. मला वाटतं ही जागा घोटलेली आहे मित्रांनो, तर बघू शकता. आणि इथे समोर ते वॉटरफॉल आहे आणि तो सुका पडलेला, पाणी थोडं पण नाही, एकदम सुक्कं सुक्कं आहे. तर बघू.
तर मित्रांनो या इथे खाली इथं खूपच गर्दी असेल, कारण मला माहीत नाही एवढं, पण मला वाटतंय खूपच गर्दी असेल. तर चला जाऊया वरच्या बाजूला, बघूया कसं काय निसर्ग आहे ते.
आणि तर मी पाण्याच्या ठिकाणी पोचलो ना, मोठाल्या दगडी
थोडं थोडं येतो, फार मोठ्या दगडी. आणि बघू शकता मित्रांनो वरच्या बाजूला पण बघू शकता थोडं थोडं पाणी येतंय. मी पोचलो आता पाण्या ठिकाणी, थोडी एन्जॉय करून आपण जाऊया. तर मित्रांनो मला शूट करायला काय भेटणार नाही, माझी चार्जिंग संपत आली मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता धबधब्यावरून रिटर्न चाललो आहे. आम्ही आता मित्र माझे चाललेत आता, बघू शकता ना हा निसर्ग आणि ADAI waterfall Panvel. तर चला मित्रांनो माझी गाडी. आणि मित्रांनो बघू शकता हे निसर्गात तुमचं स्वागत आहे. आणि ह्या रस्त्याने आलो आम्ही आणि हा आणि सुंदरसा असा निसर्ग आणि सुंदरसा असा वॉटरफॉल, ADAI waterfall Panvel. तर बघू शकता. तर चला मित्रांनो माझ्या मित्रांनो पण गाडी काढली, तर चला जाऊया. आणि बघू शकता किती बवाल रस्ता आणि खूपच भंगार रस्ता, कारण ह्या रस्त्याने माझ्या मित्रांनी गाडी आणली. तर चला जाऊया पुढे.
असती असती बाबा. भाऊ तुला धबधबा कसा वाटला?
एक नंबर भावा, वाले मूड हो गया मेरा.
आता नेक्स्ट धबधबा
आपण अं, बघूया कुठेतरी तर आपल्याला आवडेल तसा. कॅमेरा चांगला दिसला पाहिजे, आपला कसं लुक.
हा. आता.
मजा येते.
हा
तर मित्रांनो बघू शकता या साईडला कुठलं तरी काम चालू होता, खूपच खूपच भयंकर काम चालू होतं, बेकार बेकार.
सरळ लाईन नाही. हा
कर्जत Panvel रेल्वेच्या मध्ये पोहोचलो आम्ही इथे आणि चाललो या ब्रिजच्या ब्रिज खालून चाललो आम्ही पुढे. असंच पुढे जाणार आणि Panvel हायवेवर पोहोचणार आणि पोहोचलो आम्ही Panvel हायवेवर आणि चाललोय आम्ही चौक मार्गी, चौक कर्जत तिकडे पुढे चालू आहे. या हायवेने असं पुढे जाणार आम्ही.
हा गेला मोपाड्या रस्ता आणि हा Panvel आणि हा कर्जत चौक रोड.
तर मित्रांनो आम्ही पोहोचलोय चौकला. चौक बघू शकता, चौकचा बाजार पण बघू शकता मित्रांनो. चाललोय आम्ही कर्जत साईडला. तर चला जाऊया ह्याच रोडाने असं जाऊया. तर मित्रांनो हा सॉल्ट रिसॉर्ट बघू शकता, खूपच खूपच सुंदर, खूपच चांगला आतमध्ये, खूपच फेमस झालेला आहे कर्जत मार्केट. आणि पोहोचलो आम्ही च-, चार फाट्यावर. तर बघू शकता आपल्याला मारायचं राईट. तर आपण जाऊया इकडे घरी आणि हा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.
गाईस, आपण हा ब्लॉग इथे स्टॉप करूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.